धुळे शहर आणि जिल्ह्यातून जमलेल्या सर्व बांधवांना, आमची एक अहिल्यामाईची लेक इथं उपस्थित आहे, सर्वांना जय मल्हार. मी सकाळी 8, 9, 10, 11 अशा वेगवेगळ्या टायमात ज्याला शक्य झालं काही लोकांना फोन केले आणि आपण जमलात. समाजाच्या प्रेमापोटी आपण आपला अमूल्य असा वेळ देऊन या ठिकाणी आलात म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे मी सत्कार घ्यावा किंवा माझं कोणी कौतुक करावं याच्यासाठी अजिबात इथं आलेलो नाही किंवा मी फिरतही नाहीये. आपण ज्या पद्धतीने आता बरेच आप्पा आहेत, सर आले, बरेच लोक जालन्याला इथले आलेले ज्यांनी ते आंदोलन तिथं प्रत्यक्ष त्या आंदोलनाचे साक्षीदार झाले आणि मला असं वाटतं प्रत्येक जण त्या आंदोलनाचा प्रत्यक्ष साक्षीदार झालाच, कारण आपण मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून ते पाहिलं. जसं आता सर म्हणाले की स्वर्गीय BK कोकरे साहेबांच्या नंतर समाजमन हे म्हणतंय की आज हा लढा काहीतरी त्या लेवलचा किंवा जो लढा BK कोकरे साहेबांनी सुरू केला होता त्या लढ्याचा आता शेवट होईल असं समाजमन म्हणतंय. कारण ती एक भावना समाजामध्ये आता निर्माण झाली. समाजाचा या आंदोलनावर विश्वास बसला. दीपक बोऱ्हाडे म्हणून कोणीतरी या आंदोलनाचं नेतृत्व करते किंवा या आंदोलनाचा पुढं माणूस आहे याच्यावर विश्वास बसला, हे वास्तव आहे. मला सांगायला अभिमान वाटेल की माझ्या डोक्यामध्ये एकच विषय होता. हे सर ज्या पद्धतीने म्हणाले की मी प्रामाणिकपणे माझं वैयक्तिक सर्वस्व समाजासाठी अर्पण केलेला माणूस आहे. मी नोकरीत असतो, माझं सगळं व्यवस्थित चालू होतं, घरी उद्योग व्यवसाय शेती सगळं व्यवस्थित आहे. परंतु मी ज्या समाजात जन्माला आलो या समाजाच्या वेदना, समाजाचे दुःख, समाजाच्या अडचणी, समाजाचं काय काय हाल होतात, म्हणजे आम्ही जर एक पाहिला इतिहास, सम्राट चंद्रगुप्त मौर्यांपासून सम्राट अशोक, होळकरशाहीचे संस्थापक महाराजा आपले सुभेदार मल्हारराव होळकर, अहिल्याबाई होळकर, महाराजा यशवंतराव होळकर, भीमाई होळकर, प्रचंड ज्वाजल्य, गौरवशाली आणि दैदिप्यमान आमचा इतिहास आहे. आता आमची इतकी वाताहत आहे की ते आम्हाला म्हणायलाही लाज वाटते. म्हणून मग ज्या समाजात मी जन्माला आलो या समाजाचं काहीतरी देणं लागतं ना, आपण ते केलं पाहिजे. माणूस म्हणून आपण जन्माला आल्यानंतर प्रत्येकाला मरायचंय. मग तुम्ही करोडो अरबो रुपये जमा केले, तुम्ही आमदार खासदार मंत्री झालात, तुम्ही IPS IAS अधिकारी झालात, कितीही तुम्ही मोठे झाले, कितीही नावलौकिक कमवलं, किती मोठमोठे पद भूषवले, कितीही पैसा जमा केला, हे सगळं इथंच राहणार आहे. शेवटी आपण जगतो कशासाठी, जगलो कशासाठी आणि आपण केलं काय आयुष्यात, हे महत्वाचं आहे. म्हणून मी माझ्या वैयक्तिक जीवनात माझा माझा निर्णय घेतला की माझं आयुष्य समाजाच्या नावानं जे काय करायचं हे समाजासाठी करायचं, पुढील आयुष्य आपण समाजासाठी जगायचं, असं म्हणून मी नोकरी सोडली. आणि त्या क्षणापासून नोकरीत असतानाही समाजकार्य सगळं जे काय प्रामाणिक होते चालू होतं. नोकरी सोडल्यापासून 100% सामाजिक काम करतो, प्रामाणिकपणे करतो. शेकडो व्याख्यानं महाराष्ट्रात झाले, रुपया कोणाचा घेत नाही, मानधन नाही, गाडी भाडं नाही, डिझेल सुद्धा आतापर्यंत घेतलं नाही. 500+ माझे व्याख्यानं झाले महाराष्ट्रात.
मी नागपूर पासून मुंबई, रायगड, रत्नागिरीपर्यंत कुठेही जातो. आणि ह्या सगळ्या प्रामाणिकपणाचा हा परिपाक होता की लोकांनी तो विश्वास ठेवला. आणि मी ते आंदोलन सुरू करताना एक वाक्य वापरलं होतं, बांधवांनो माझ्यावर विश्वास ठेवा, हे माझ्या आयुष्यातलं शेवटचं आंदोलन म्हणून मी लढतोय आणि हे धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातलं शेवटचं आंदोलन होणार आहे. समाजानं तो विश्वास ठेवला, मी प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे लढलो, समाजानं प्रामाणिकपणे त्या ठिकाणी त्या लढ्यामध्ये तनमन धनानं साथ दिली. आंदोलन उभं करत असताना आमच्याजवळ कसलंच नियोजन नव्हतं, आर्थिक काहीच नव्हतं. आता सर म्हणाले की गोपाल भाऊ कुबेर आहे, म्हणजे पण असे कुबेर लय आहेत बरं का भाऊ, असे कुबेर लय आहेत. आणि मला या कुबेरांवर विश्वास होता. मला माहिती होतं की पैसा उभा राहील, कारण आतापर्यंत मी गेल्या 10-12 वर्षात जी जी आंदोलनं केली पाहिली, लोक जर तुम्ही विश्वासानं प्रामाणिकपणानं जर पुढे आले तर समाज तुमच्यापेक्षा डबल प्रामाणिकपणानं ताकदीनं तुमच्या सोबत येतो. म्हणून आम्ही सुरुवात केलं, मंडप लावायचा, खर्च करायचा. आमच्या सोबतची सगळी नवीन टीम होती. माझ्यासोबत आता आमचे प्रल्हाद भाऊ नेमाने आहेत, निखिल वीर आहे, शिवराम वीर आहे, ही मंडळी आहे. आमचे अजून भगवानराव मातले आणि बरीच टीम आमची अजून घरी आहेत की जे तिकडच्या नियोजनामध्ये. हे सगळे लोक नवीन होते, यांना आंदोलन माहित नाही, काय नाही. मग हे मला म्हणायचे, यार भाऊ एवढा पैसा कुठून येईल, हे लोक जमतील का, काय होतील का? मी त्याला म्हणलं तुम्ही फक्त दोन गोष्टीसाठी काम करा, एकतर काही लोक पैसे जमा होतात का ते पहा, आणि काही लोक गावगाव जाऊन सांगा की बुवा दीपक बोऱ्हाडे इथं बसले, आपल्याला तिथं जावं लागेल. पण आमच्या नशिबानं, समाजाच्या नशिबानं आमचा एकही माणूस कोणाकडे पैसे मागायला गेला नाही आणि एकही माणूस कोणत्याच गावात गेला नाही की तुम्ही मोर्चात या म्हणायला. लोक स्वतःच्या मनानं तिथं आले आणि त्यांनी पैसेही दिले. म्हणजे हे महाराष्ट्रातलं मी जबाबदारीने सांगतो अत्यंत, म्हणजे बीके कोकरे साहेबांचे आंदोलन मी पाहिले नाही सर, पण मी जबाबदारीने सांगतो की त्यांच्यानंतरच पहिलं आंदोलन असेल की कोणाच्याच दारात जायचं काम नाही पडलं की तुम्ही आंदोलनात या आणि पैसे द्या म्हणायला. लोक स्वतः आले आणि लोकांनी पैसे दिले. आमचं ते आंदोलन यशस्वी झालं. आम्ही तो खर्चही काढला, आमच्याकडे 1.5 लाख रुपये उरले सगळा खर्च होऊन. म्हणजे सांगायचा मुद्दा आहे की जर प्रामाणिकपणे आपण आलो, समाज प्रामाणिकपणे येतो आणि या दोन्ही बाजू आपल्या प्रामाणिक होत्या. दुर्दैवानं आम्ही थोडस एका ठिकाणी कमी पडलो की सरकारवर जो दबाव निर्माण करण्यासाठी समाजाचं एक नेतृत्व लागत असतं, नेते लागत असतात. ज्या पद्धतीने मी मागच्या वर्षी 16 दिवस उपोषण केलं पंढरपूरला, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, ते ड्राफ्ट करण्याच्या 100% तयारीत होते. कारण आमचं त्यांचं काय बोलणं झालं, त्या गोष्टी झाल्या, ते तयार झाले. ते म्हटले की हे ड्राफ्ट हे तुमचा GR टिकणार नाही. म्हणलं साहेब नाही टिकलाच चालतो GR, तो उद्या हायकोर्टात चॅलेंज झालाच चालतो, पण तुम्ही एकदा लिहून तर द्या.
साहेब, एक मिनिट थांबा.
हा.
सगळी प्रेस तुमच्याशी.
थांबलेली आहे.
बर, मी एक दोनच मिनिटात, बर चला चला दोनच मिनिटात नाही हे मेसेज बर. तर ते सगळं होत होतं पण आपण कमी पडलो कारण दबाव निर्माण झाला आणि आदिवाशांचा झाला. म्हणजे सरपंचापासून ते आमदार, आजी माजी आमदार, खासदार, मंत्री सगळ्यांनी दबाव निर्माण केला, आपला झाला नाही. आताही आपलं तेच झालं. आपले नेते एकतर कमी आहेत, नाही आहेत असं मला हरकत नाही. आणि जे बिचारे तेही काही बोलायला कारण ताकद नाही ना, एक दोन माणूस बोलू शकत नाही. आपण जर आता इतके लोक जाऊन कुठं काही बोलायचं म्हणलं तर आपण ताकदीनं बोलू, पण एकटा बोलणार नाही. तिथं कमी पडलो. मी जे म्हणलो ते हा शेवटचा लढा आहे, ह्या लढा संपला नाही. माझी प्रकृती अत्यंत ढासळल्यामुळे तो लढा आपण थांबवला. आता आपण राज्यभर फिरून गावगाव प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात जाऊन लोकांना जागृत करून हा लढा ताकदीने लढणार आहे. आपल्या सुदैवानं गंमत अशी झाली की हा महाराष्ट्राचा लढा देशात गेलेला आहे. आज मी राजस्थानला काल एक फार मोठं आंदोलन सुरू झालेलं आहे. दोन वेळेस त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला, अश्रुधूळ, फार फायरिंग पर्यंत वेळ आली होती. आम्ही ते शांततेत निपटलं. मुंबई दिल्ली हायवे हा एका सेकंदा सेकंदाला गाड्या चालतात, कालपासून टोटल बंद आहे. हजारो वाहनं रस्त्यावर आहेत. म्हणजे ऐतिहासिक त्या राजस्थानमध्ये मला सकाळपासून लोकांचे फोन येते, दीपक भाई आप आए, आपके धन्यवाद. और ये आंदोलन सगळ्या मीडियावर आहे, national media, print media, electronic media, भयंकर मोठं आंदोलन चालू आहे. तर युपी, बिहार, राजस्थान, गुजरात प्रत्येक राज्यातून फोन येऊ राहिले, दीपक भाई आप यहाँ आओ, दीपक भाई यहाँ आओ, महाराष्ट्र में आंदोलन हुआ, जालना में आंदोलन हुआ. तर हे पूर्ण देश पेटलेला आहे. आता जर मी जे म्हणलं की आपण सगळ्या समाजानं, आता सरांनी तेच सांगितलं की सरकारवर दबाव आणण्यासाठी संख्या महत्वाची आहे, म्हणून आता मी प्रत्येक जिल्ह्यात फिरणार आहे. आता तुमच्या जिल्ह्यात योगायोगानं बैठक घ्यायची संधी आली किंवा योग आला तर आपल्याला विनंती आहे की आपण जिल्ह्याच्या सगळ्या लोकांनी ठरवावं की इथं कशा पद्धतीनं कुठं रॅली करता येईल, कुठं मेळावा करता येईल. एखादं गाव मोठं असेल, सरकारचं गाव असेल, आसपास आपले 5, 25, 10, 20 गावं असतील, तिथं आपण मेळावा घेऊ शकतो, कुठं रॅली करू शकतो. हे आता मराठवाड्याचं आमचं नियोजन बऱ्यापैकी चालू आहे. ते संपलं किंवा त्याच्यानंतर तुम्ही कधी तुमचे तुमचे तारखा ठरवा, एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस, तुम्ही जितके दिवस म्हणसाल या भागात जळगाव, नंदुरबार या भागामध्ये आपण फिरू, सरकारवर दबाव निर्माण करू. आणि जर सरकार या दबावाला सुद्धा घाबरलं नाही आणि आमचा संविधानिक अधिकार त्यांनी दिलेलं वचन जर पाळलं नाही तर दिल्लीत जाण्याची सुद्धा आपली तयारी. आणि योगायोगानं महाराष्ट्रातून जितके लोक सर दिल्लीत जातील याच्यापेक्षा कैक पटीनं लोक आपण जाण्या अगोदर दिल्लीत आलेले असतील, कारण एवढा हा देश पेटलेला आहे. म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला खरं म्हणजे विनंती करायला आलोय की जो महाराष्ट्राचा दौरा आमचा होणार आहे, जे समाज बांधव आमचा वेळ काढून जालन्यामध्ये आले त्यांचे आभार मानणे आणि इथून पुढे जी लढाई लढायची आहे, जे नाही आले, जे आले त्यांचे आभार गोरख भाऊ, आणि जे नाही आले त्यांना विनंती की बाबा हो, तुम्ही जालन्यात नाही आले हरकत नाही, तुम्ही आंदोलनात मोर्चात कुठं नाही आले हरकत नाही, पण आता आम्हाला मुंबईला जायचंय, तनमन धनानं ताकदीनं आमच्या सोबत या. तर हे विनंती करायला आम्ही येणार आहे, तर त्याचं आपण नियोजन करावं. राज्यभरातून हा एक ताकदीनं लढा आपल्याला उभा करायचा आहे. आणि मी गॅरंटीनं सांगतो, 2 मिनिटात मला जाणीव आहे की आपल्याला पत्रकार परिषदेत तिथं बांधव आमचे थांबलेले आहेत. मी खात्रीनं सांगतो, कारण देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिलेला आहे, मोदीजींनी शब्द दिलेला आहे आणि दोघंही वन मॅन आर्मी सध्या या राज्यात आणि देशात आहेत. त्यांनी जे ठरवलं ते होतं. 10% EWS दिलं, कोणीच मागितलं नव्हतं. एक अर्ज नव्हता साधा, मोर्चा नाही, आंदोलन नाही, उपोषण नाही, काहीच नाही. मोदीजींना वाटलं 10% देऊन टाकलं. इथं त्यांनी शब्द दिलेला आहे पंढरपूरला, देवेंद्र फडणवीसनं शब्द दिलेला आहे आणि यांनीच दिलेलं नाही तर स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयींनी सुद्धा शब्द दिलेला आहे. आणि अटल बिहारी वाजपेयी जर आज वरून पाहत असतील तर म्हणत असतील की नरेंद्रा, देवेंद्रा, माझ्या आयुष्यात मी धनगरांना दिलेला शब्द पाळला नाही. धनगरांना देशाच्या स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा भाजपला सत्ता दिली, मला पंतप्रधान केलं, तुला पंतप्रधान केलं, देवेंद्रा तुला मुख्यमंत्री केलं. धनगरांच्या उपकाराची जाणीव ठेवून त्यांच्या उपकाराची परतफेड करा. तुम्ही दिलेला शब्द पाळा आणि मीही दिलेल्या शब्दाची पूर्तता करा, माझ्या आत्म्याला शांती लागल. पण याच्यासाठी आपल्याला ताकद लावावं लागणार आहे, कारण रडलं नाही लेकरू तर माय सुद्धा त्याला पाजत नाही दूध, बरोबर आहे. आणि आता आपल्या सगळ्या सावत्र माया बसलेल्या आहेत आजूबाजूला, म्हणून ताकदीनं आपल्याला प्रेशर निर्माण करावं लागणार आहे. सर म्हणले त्यात मी सुधारणा करतो. आपल्याला सगळे पक्ष आता म्हणताच नाही सर, मी कोणत्याच पक्षाचा समर्थक, कोणत्याच पक्षाचा विरोधक नाही, परंतु जो सत्तेत आहे त्यालाच मागता येणार आहे. सत्तेत आहे नुसतं भाजप सत्तेत आहे म्हणून भाजपला मागायचं नाही. त्यांनी लिखित वचन दिलंय, मोदींनी सुद्धा दिलं लाखोच्या सभेमध्ये आणि फडणवीसांनी सुद्धा दिलं लाखोच्या सभेमध्ये. त्याच्यामुळे आपल्याला त्यांनाच म्हणायचंय की तुम्ही वचन दिलंय, शरद पवारला भांडून फायदा नाही, उद्धव ठाकरेला भांडून फायदा नाही, काँग्रेसला भांडून फायदा नाही, कारण ते आता देतो म्हणले तरी ते देऊ शकत नाही, कारण 29 पर्यंत यांच्या हातात नाही काहीच. म्हणजे त्यांनी आज बॉन्डवरही लिहून दिलं आणि काही म्हणलं तर त्यांच्या हातात नाही. म्हणून देणारे हे आहेत, म्हणून देणाऱ्याच्याच दारात मागणारा जात असतो आणि आपण फुकट जात नाही तर आम्ही उपकार केलेले आहेत आणि तुम्ही शब्द दिलेला आहे. संविधानात हे बाबासाहेबांनी दिलं 36 नंबरला, 47च्या लिस्टमध्ये आम्हीच, दुसरे कोण आहे नाहीये. कारण आजपर्यंत हजारो आपले आंदोलन झाले, एकही माणूस आपल्याला विरोध करायला आला नाही. त्याच्यामुळं हे होणार आहे, फक्त तुम्ही विश्वास ठेवा, पण ताकदीनं करावं लागणार आहे. जसं आता सरांनी एक उदाहरण दिलं, एक आंदोलन झालं, त्या आंदोलनाचं मी बऱ्याच वेळेस सांगतो की समाज एकजूट होणं कशाला म्हणतात, समाज संघर्ष करणं काय म्हणतात, समाजाचा दबाव निर्माण काय म्हणतात, ते आपण पाहिलं. तसं जर आपण करू शकलो तरच आपला प्रश्न सुटणार आहे. आणि ज्या पद्धतीनं मी शपथ घेतली आणि म्हणलो की हे धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातलं शेवटचं आंदोलन होणार आहे, तर ते सगळ्यांनी मनावर घेतलं. जशी मी शपथ घेतली अशी प्रत्येकानं जर घेतली तर हे शेवटचं आंदोलन होणार आहे. आमचा बाप, आमचा आजोबा, आम्ही लढलो, आमच्या लेकराला लढायचं काम पडणार नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये धुळे, नंदुरबार आपल्यालाच विनंती करतो मी, कारण नंदुरबार आणि जळगाव आपल्याला लागू नये. आपण जर सार्वजनिक नियोजन केलं, आपल्या जिल्ह्याचं नियोजन करून त्यांच्याशी संपर्क केला तर एक मोठं आंदोलन या ठिकाणी होईल. आपल्याला कुणाच्या आपण ना जाती धर्माच्या ना पक्षाच्या ना कुणाच्या विरोधात नाही, कुणाच्या सपोर्टमध्ये आपण नाही. आमच्या डोळ्यासमोर एकच आहे, आमच्या लेकरा बाळांचं कल्याण, आमच्या समाजाचं भविष्य, याच्या पलीकडे आम्हाला कोणाशी काही घेणं देणं नाही.
तुम्ही अत्यंत कमी वेळेमध्ये तुम्हाला सकाळी सांगितल्यानंतर आपण इतके सर्व या ठिकाणी महत्वाचे लोक आहेत, समाजाचे मोठे लोक आहेत, आपला अमूल्य असा वेळ देऊन या ठिकाणी आलात, त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि अपेक्षा व्यक्त करतो की येणाऱ्या काळातला हा जो लढा आहे हा शेवटचा लढा होण्याच्या दिशेनं प्रत्येक जण आपलं योगदान या ठिकाणी द्याल. परत एकदा सर्वांचे आभार मानून थांबतो. धन्यवाद. जय मल्हार.